नमस्कार मित्रांनो, कधी मिळणार पी एम किसानचा सोळावा हप्ता? जाणून घ्या सविस्तर माहिती. देशातील गरीब शेतकऱ्यांना आर्थिक पाठबळ देण्याच्या उद्देशाने केंद्र सरकारने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत देशातील शेतकऱ्यांना पंधरा हप्त्याचे वाटप करण्यात आले आहे. प्रत्येक चार महिन्याला दोन हजार रुपयाचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होतो. असे वर्षभरात या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सहा हजार रुपये दिले जातात. दरम्यान शेतकऱ्यांना सोळावा हप्ता कधी मिळणार याबाबत सध्या चर्चा सुरू आहे. पाहूयात याबाबतची सविस्तर माहिती. फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये मिळणार सोळावा हप्ता. केंद्र सरकार फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार चोवीस दरम्यान प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा सोळावा हप्ता जारी करण्याची शक्यता आहे. मात्र या संदर्भात सरकारकडून कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. सरकारने पंधरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी योजनेचा पंधरावा हप्ता जारी केला होता. पी एम किसान योजनेअंतर्गत सर्व जमीनधारक शेतकरी कुटुंबांना प्रत्येकी दोन हजार रुपयांच्या तीन समान हप्त्यामध्ये प्रतिवर्ष सहा हजार रुपयांचा आर्थिक लाभ दिला जातो. पी एम किसान ही केंद्र सरकारची योजना आहे, जी देशातील अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या कुटुंबांना शेती आणि संबंधित कामांसाठी तसेच घरगुती गरजा पूर्ण करण्यासाठी मदत देण्यासाठी सुरू करण्यात आली आहे. सर्व जमीनधारक शेतकरी कुटुंबे ज्यांच्या नावावर शेतीयोग्य जमीन आहे ते योजनेअंतर्गत लाभ मिळवण्यास पात्र आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नोव्हेंबर महिन्यात ऐंशी दशलक्षाहून अधिक शेतकऱ्यांना अठरा हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या योजनेचा पंधरावा हप्ता जारी केला होता. यापूर्वी सरकारने चौदा हप्त्यांमध्ये शेतकऱ्यांना दोन पॉईंट बासष्ट लाख कोटी रुपयांहून अधिक रक्कम दिली आहे. सोळाव्या हप्त्यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करावा? अधिकृत website P M Kisan dot G O V dot इनला भेट द्या. नवीन शेतकरी नोंदणीवर क्लिक करा आणि आधार क्रमांक प्रविष्ट करा आणि कॅप्चा भरा. आता तुमचा संपूर्ण तपशील भरा आणि वयवर क्लिक करा. पी एम किसान अर्ज फॉर्म दोन हजार तेवीसमध्ये विचारलेली माहिती भरा, ती सबमिट करा आणि भविष्यातील संदर्भासाठी प्रिंटआउट घ्या. पात्र शेतकरी या त्यांची स्थिती याप्रमाणे तपासू शकतात. P M Kisan dot G O V dot इनला भेट द्या. मुखपृष्ठावरील शेतकरी कॉर्नर विभागांतर्गत लाभार्थी स्थिती पर्याय निवडा. नोंदणीकृत आधार क्रमांक किंवा बँक खाते क्रमांक प्रविष्ट करा. डेटा मिळवा वर क्लिक करा. हप्त्याची स्थिती दिसेल. अशीच नवनवीन माहिती मिळवण्याकामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.